विकासासाठी कुठेही कमतरता पडणार नाही. मागच्याही कालावधीमध्ये मला आठवतं की आशिष बुटाला हे फक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही, माझे मित्रही आहे. तेव्हाही या नगर परिषद क्षेत्रातल्या विकास कामासाठी मी स्वतः निधी उपलब्ध करून दिला होता. आशिष बुटाला हा भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आहे, माझे मित्र आहे. मी विश्वासाने सांगू शकतो की यांच्या प्रभाग क्रमांक नऊमधील मतदारांनी आशिष बुटाला यांना निवडून दिल्यावर जसं भाई नंबर वन, बीवी नंबर वन तसा वार्ड नंबर वन करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्या पाठीशी पूर्ण पक्ष उभा आहे. आणि या प्रभागातील जनतेला विशेष करून मी आवाहन करेन की प्रभाग नऊमध्ये आपल्या सर्वांनी प्रभाग नाईन आणि आपल्याला करायचा फाईन या दृष्टीने आशिष बुटाला यांच्या कमळ चिन्हाची बटन दाबायची आहे. आज राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं किंवा केंद्रातही बघितलं तर मला विश्वास आहे की आज जनतेला विकास हवा आहे. आजपर्यंत जातीपातीचं राजकारण, विष कालवण्याचं राजकारण, असं म्हणतात की सी फॉर कोबराचं जहर याच्यावर उतारा असू शकतो, पण सी फॉर काँग्रेसचं जातीचं जहर याच्यावर मात्र सर्वांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज काही वार्डांमध्ये आमचे मतदार आहे त्यांना विकासापासून इतके वर्ष वंचित ठेवल्यावर आजही काँग्रेस ज्या पद्धतीचा दावा करते, मला मतदारांवर विश्वास आहे. हे जागृत मतदार या निवडणुकीत या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला तर निवडून आणेलच, पण विशेष करून आमचे मित्र श्री बुटागाजी यांना निवडून आणेल. त्यांचं इनिशियल ए पासून आहे. मला विश्वास आहे की ए ग्रेड काम करण्याचं त्यांच्या हातून घडेल आणि त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीने.
सर आप
थोडं कमी असतं तर विकासाचा वेग पाहिजे असेल, हायएस्ट सी सी असणारी गाडी भारतीय जनता पार्टी.
भाऊ, आपला मित्रपक्ष इथं सांगतोय की अर्थ खातं आमच्याकडे आहे.
हो, माझ्याकडेही अर्थखातं होतं, पण तुम्हालाही माहिती आहे मी सुद्धा पाच वर्ष सतरा दिवस अर्थमंत्री होतो. अर्थ विभाग जरी आपला असला तरी तुम्हाला माहिती आहे की त्या बजेटवर शिक्कामोर्तब हे सीएमचं लागते. अडचण ती आहे.
अ, सर लोण
नाहीतर असं जर असतं तर मग कोणाला सीएम व्हायची इच्छा राहिली नसती, अर्थमंत्रीच व्हायची इच्छा राहिली असती.
अ, सर लोणावळ्यामध्ये अ, भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार गिरीश कांबळे आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय?
नाही, गिरीशजींना निवडून दिल्यावर या शहरामध्ये विकासाची आवश्यकता आहे. खरं तर मागच्याच कालावधीमध्ये जेव्हा मी या ठिकाणी एकोणीस दोन हजार एकोणीस वीसमध्ये आलो तेव्हा आम्ही एक नियोजन करण्याचा निर्णय केला होता. तेव्हा आशिष बुटाला होता आणि आमच्यासोबत सुरेखाताई होत्या. तेव्हा साधारणतः आम्ही विचार केला होता की या शहराचा एक उत्तम मास्टर प्लॅन केला पाहिजे.
आर्टिफिशियल शहर केली जातात जगात. आपल्याला आर्टिफिशियल शहर करण्याची आवश्यकताच नाही आहे. हे निसर्गाने देवानी घडवलेलं असं सुंदर वातावरणाचं शहर आहे. याला जर योग्य पद्धतीने डेव्हलपमेंट केलं तर मला विश्वास होतो की हे शहर हे आनंद देणारं शहर असेल. जेव्हा कुटुंबासहित लोक येतात तेव्हा घरी बसले असेल किंवा गावात असतील तर प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, हम आपके है कौन. इथं आल्यावर परिवार हम साथ साथ है म्हणतो. आणि म्हणून या गावाच्या डेव्हलपमेंटचा एक विचार केला गेला होता. मधात मग दोन हजार बावीस नंतर निवडणुका झाल्याच नाही, पण मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी लोणावळ्यामध्ये निवडून आल्यावर याचा एक सुंदर प्लॅन केला जाईल आणि भविष्यामध्ये हे शहर हे प्रत्येकाला हवं हवंसं वाटेल, या शहरामधल्या जनतेलाही हवं हवंसं वाटेल आणि निश्चितपणे महाराष्ट्राचा गौरव वाढवणारं हे शहर होईल. या दृष्टीने माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वात त्याचा प्लॅन केला जाईल.
धन्यवाद सर. Thank you sir. धन्यवाद.